श्री गुरुदेव दत्त. आपण माझे बरेचसे व्हिडिओ बघताय, त्यातला आता जो चाललाय राशींविषयी व्हिडिओ चालू आहे, त्यातली आपण मिथुन रास बघितली. तर ग्रह कसे काम करतात, ग्रह बरोबर आपल्याकडनं काम करून घेतात किंवा चुका काही चुकाही करून घेतात, हे तुम्हाला त्या व्हिडिओ मधनं नक्कीच लक्षात आलं असेल. मिथुन राशीविषयी तिच्यात तो बालिश आहे असंही सांगितलं मी, कारण युवराजची रास आहे, पुन्हा द्विस्वभावी रास आहे, हे सगळं आपण त्या व्हिडिओमध्ये ऐकलेलं आहे. आणि बुध या ग्रहाने बरोबर त्याच्या कारकत्वानुसार त्या दिवशी ते काम करून घेतलेलं आहे. काही चुका झाल्या, गडबड झाली, रिपिटेशन झालेलं आहे. तर मला ह्या याच्यामधनं तुम्हाला एवढंच सांगायचंय की आपण जे दोष देतो, एकमेकाला दोष देणार किंवा स्वतःला दोष देणार किंवा कोणीतरी काहीतरी चुकीचं वागतंय म्हणून आपण रोष व्यक्त करणार, पण ह्या गोष्टीतून या व्हिडिओतून मी तुम्हाला तेवढंच सांगू इच्छिते की ग्रह त्यांचे काम करून घेतात. फक्त चुका कधी होत नाही की आपण त्या ग्रहांचा व्यवस्थित वापर केला तर ह्या चुका कमी प्रमाणात होतात. जसं आपलं काही वेळेस अचानक काहीतरी मत परिवर्तन होतं किंवा आपल्या वागण्या बोलण्यात परिवर्तन होतं, तर याला कारणीभूत दशा आणि महादशा असतात आणि त्याचे जे नक्षत्र असतात त्यानुसार ते आपले काम करून घेत असतात. बरं, हे नक्षत्र उपनक्षत्र हे केपी ॲस्ट्रॉलॉजर म्हणजे कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये तुम्हाला अतिशय उत्तमरित्या कळत असतं की तुमचं बदललेलं रूप कसं काय आहे, की अचानक तुम्ही कसं काय असे वागायला लागले आहेत. तर या सर्वांसाठी आमच्या चॅनल बघत राहा. याच्यामध्ये तुम्हाला कृष्णमूर्तीविषयी आणि कृष्णमूर्ती ज्योतिषशास्त्र काय आहे याच्याविषयी तुम्हाला हळूहळू उलगडा नक्कीच होईल, ज्याच्यातून खरंच काय आहे हे कळेल तुम्हाला. कृष्णमूर्ती पद्धत ही अतिशय सखोल अभ्यासक आहे. सखोल अभ्यासातून खरंच काय आहे वरवरचं न बघता की नक्षत्र उपनक्षत्र काय भाव देतात, मग त्यानुसार तुम्ही कसे वागण्यात बदलतात, युती दृष्टी या सगळ्या गोष्टी आहेत. नक्कीच याच्याविषयी तुम्हाला हळूहळू आम्ही माहिती देत राहू, त्यामुळे ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरचे जे काही व्हिडिओज आहेत ते शेअर करायला विसरू नका. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर नक्कीच आम्ही आहोत ह्या ह्या चॅनलवर, तुम्हाला जे मार्गदर्शन शक्य आहे ते नक्कीच आम्ही करू. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.